सावेडीत युतीच्या उमेदवारांचा जल्लोष, विजयाचा आत्मविश्वास. Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत युतीच्या उमेदवारांनी आजच आपली ताकद दाखवत उत्साहपूर्ण जल्लोष साजरा केला. सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांकडून गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त करण्यात आला. भाजपचे उमेदवार निखिल वारे व रोशनी भोसले तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार महेश तवले व संध्या पवार यांच्या उपस्थितीत हा जल्लोष पार पडला. युतीमुळे कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. यावेळी युतीचा विजय निश्चित अशा घोषणा देण्यात आल्या. सावेडी परिसरात रंगलेला हा जल्लोष आगामी निवडणुकीत युतीला मिळणाऱ्या सकारात्मक प्रतिसादाचे द्योतक असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. गुलाल, घोषणाबाजी आणि आनंदी वातावरणामुळे परिसरात उत्सवी माहोल निर्माण झाला होता. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
आज प्रभाग क्रमांक 2 मधील आमच्या भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या विजयाच्या म्हणजे इतकं मोठं काम आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व मतदार बंधू भगिनी असतील, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे सर्व कार्यकर्ते असतील, इतकं मोठ्या प्रमाणावर आम्हाला त्यांनी मतदान घडवून आणलं. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. या सर्व प्रतिसादामुळेच परिसरातील नागरिकांनी त्या ठिकाणी गुलाल खेळून आजच आनंद व्यक्त केला आहे व त्यांनी इतका आत्मविश्वास आम्हाला सांगितलं की आम्हाला चौघाही नगरसेवकांना त्यांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही आज निवडून आलेला आहात व त्यांच्या आग्रह खातर आज आम्ही गुलाल खेळलेलो आहे आणि हा मतदारांचे आमच्यावरती जबाबदारी टाकलेली आहे. ही जबाबदारी रूपी गुलाल हा ही जबाबदारी रूपी गुलाल हा आमच्या अंगावर प्रभागातील नागरिकांनी आज टाकलेला आहे असं मी मानतो. आणि त्यांनी जो टाकलेला गुलाल आहे, पाचही वर्ष आम्ही अशाच पद्धतीने चौघजण एकत्र राहून काम करू. मान्य आमदार संग्रामभाई जगताप, आमचे नेते मान्य खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी आमच्या चौघांवरती विश्वास दाखवला. त्या विश्वासाला सार्थ ठरून आम्ही भविष्यात देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू. मागच्या पंचवार्षिकला जी काही कामं राहिलेली होती ती कामं देखील भविष्यात पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मागचे काही चांगले कामं होते, काही आमच्याकडून त्रुटी राहिले असतात, भविष्यात ते दुरुस्त करू. असे प्रभाग क्रमांक 2 मधील सर्व आमच्या मतदार राजा बंधू भगिनींना आम्ही हे ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा आजचा जो उदंड प्रतिसाद म्हणजे जर तुम्ही जर मतदार केंद्रावर पाहिलं असतं, प्रत्येक येणारा मतदार कसा भरभरून आम्हाला म्हणजे हातात हात देत होता, डोक्यावर हात ठेवत होता, आशीर्वाद देत होता. त्या मतारूपीचा आशीर्वाद ज्यावेळेस उद्या निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला अतिशय म्हणजे खात्रीने सांगतो की Ahilyanagar शहराचा जो काही निकाल लागेल त्या निकालामध्ये प्रभाग क्रमांक 2 मधील आमचे चारही नगरसेवक अतिशय मोठ्या फरकाने निवडून आलेले असतील अशी ग्वाही मी आपल्या सर्वांच्या वतीने देतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.